नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कोपरगावात मुसळधार पावसाने हाहाकार, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, नागरिक मदतीसाठी आर्त. गेल्या दोन दिवसांपासून कोपरगाव शहर व तालुक्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. गोदावरी नदी रौद्रावतार धारण करून छोटे पुलनाले व ओढ्यांवरून पाणी धोकादायक वेगाने वाहू लागले आहे. आज दुपारी चार वाजल्यापासून कोपरगावातील छोट्या पुलावरून पाणी वाहत असल्याचे दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून पिके पाण्याखाली गेली आहेत. तालुक्यातील अनेक गावांमध्ये घरामध्ये पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. खडकी परिसरात नागरिक अक्षरशः काल रात्रीपासून जागे असून मुलांसह कुटुंबे भीतीच्या सावटाखाली आहेत. अनेक कुटुंबांचे घरगुती साहित्य व आर्थिक नुकसान झाले आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी नागरिकांच्या अडचणींकडे लक्ष वेधले आहे. कोपर गावातील भगवेराजे मित्रमंडळाने देवीच्या आरतीदरम्यानही पाण्यात उभे राहून पूजा केली. ही दृश्ये सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. दरम्यान नागरिकांकडून प्रशासन व स्थानिक राजकीय नेत्यांवर नाराजी व्यक्त होत आहे. पाऊस आला की मदतीची आश्वासने दिली जातात, पण तात्काळ मदत कुणी करत नाही, अशा प्रतिक्रिया नागरिकांतून येत आहेत. शेतकऱ्यांच्या नुकसानीची योग्य भरपाई तातडीने जाहीर करून प्रत्यक्षात मदत पोहोचवावी अशी मागणी होत आहे. कोपरगावकरांचे लक्ष आता प्रशासन व राजकीय नेते मंडळी कोणती पावले उचलतात याकडे लागले आहे. प्रतिनिधी नवनाथ चौरेसोबत Thalak ghadamod.
खडकी भागामध्ये पूर परिस्थिती झाली आहे व नगरपालिका प्रशासनाची कुठल्याही प्रकारची अ, खडकी भागामध्ये अ, परत रिपीट घेतलं.
नाही नाही.